सगळ्याला ओम साईराम भावांनो. तो आज आम्ही चाललो आहे शिर्डीला पालखी घेऊन. तो पाहू शकता आपले पब्लिक अजून रस्त्याला निघाली आपली पालखी रस्त्याला. सगळे पोरं पाय पाय चालत मस्त चालत होते. मग मी यांच्या मागं मागं ट्रॅक्टर चालत चालत बसलो. मग मी विचार केला, याला मी कधी यांच्या मागं चालून का नाचायला कधी भेटेल मला. मग काय देऊ म्हणलं एखाद्याकडे ट्रॅक्टर, दिलं एका मित्राकडे ट्रॅक्टर. एका मित्रात दिलं ट्रॅक्टर चालवायला, तो काय हळू चालवणार. मग आपल्याला जायचं पुढं थांबायचं होतं, कारण आपल्याला आता सकाळचे जेवण केलं नव्हतं. तर मग जेवणाच ठिकाणी जाऊन आपण थांबायचं होतं. मग मी घेतली मोटरसायकल, मग पटांगण जागा पाहून मस्त बसवले यांना, ट्रॅक्टर बिक्टर थांबवला आपला. मग यांना सगळं सांगितलं, म्हणलं जेवण बिवण करून घ्या, सकाळचे जेवण केलं नाही आपण, मग जेवण करून घ्या म्हणलं, उठा. पोरं जेवण बिवण केलं, थोडं चालले तर दमून गेले जेवण, म्हणजे जेवण जास्त झालं. म्हणलं झोपा मग थोडा बसा म्हणलं. बसले पोरं सगळे आपले. हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हाला पार्ट टू पाहायचा असेल ना तर आपल्या चॅनलवर लगेच येईल, उद्या लगेच टाकतो. पाहू शकता तुम्ही आपला हा स्वराज ट्रॅक्टर आहे, ही गाडी आहे आणि हे आपला ट्रॅक्टर पुढं उभा आहे आपला जॉनी सिंग. तर मग चला भावांनो, स्वयंपाकच्या ठिकाणी जायचं आहे आपल्याला. आता स्वयंपाकला घेऊन जायचं ट्रॅक्टर. आता बसतो इथून लेडीज लेडीज, मग डायरेक्ट मग डायरेक्ट नाचून नाचून मोकळा चालू. सगळं बाया माणसाला बसवलं, म्हणलं चला आता संध्याकाळी जेवण बनवायचं आपल्याला, मुक्कामी ठिकाणी जाऊ. मग आलो मग जेवणाच्या ठिकाणी.